मित्रांनो, सततच्या पावसामुळे गवताचे प्रमाण जास्त वाढलेले आहे. त्यासाठी आपण हे तणनाशक मारणार आहे, मोकळ्या रानात मारणार आहे आणि ह्यामध्ये एकाहत्तर टक्के ग्लायफोसेट आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारे तणनाशकाचा नायनाट होतो. बघू शकता आपण ह्याचं पॅकिंग आपण शंभर ग्रॅममध्ये आणलेलं आहे, कारण आपण मोकळ्या रानात आपण हे मारणार आहे. त्यासाठी आपल्याला युरिया पण थोडा प्रमाणात लागणार आहे. बघू शकता आपण हे युरिया आपण आणलेलं आहे. तर याचा या तणनाशक मारल्यानंतर लहान मुलांना आणि जनावरांपासून हे दूर ठेवायचं आहे. तर हे बघू शकता आपण पंप आहे, अठरा लिटरचा पंप आहे आणि आपण हे पाणी काढणार आहे आता. ह्यात आपल्याला ही पुडी मिक्स करून घ्यायची आहे पूर्णपणे चांगल्या प्रकारे फाडून आपण ही पुडी ह्यात मिक्स करून घेतोय. तर हे आहे युरिया. युरियामध्ये आपण आता ह्यात मिक्स करून चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे. बघू शकता आपण किती युरिया ह्याच्यात मिक्स करतो इथे. तर गवत पण आपण पुढं दाखवणार आहे तुम्हाला. काँग्रेस मोठ्या प्रमाणात उगवलेलं आहे. ते गुडघा.